Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्याच्या दिग्विजय गॅस एजन्सीला तीन पुरस्कार प्रदान. पुणे इथं संपन्न झाले पुरस्काराचं वितरण.
तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmark jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
विटा येथील दिग्विजय गॅस एजन्सीला तीन पुरस्कार प्राप्त झाले असून या पुरस्काराचं वितरण नुकतंच संपन्न झालं. वाई एलपीजी टेरिटोरी सांगली सेल्स एरियामध्ये विटा येथील दिग्विजय गॅस एजन्सीला दोन हजार चोवीस पंचवीस सालचा बेस्ट डिस्ट्रीब्युटरशिप, भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या सिलेंडर विक्रीमध्ये उत्कृष्टपणा व डबल बॉटल सिलेंडरमध्ये एक नंबरची विक्री असे तीन पुरस्कार मिळाले. पुरस्कार वितरण समारंभ पुणे हिंजवडी I T पार्कमध्ये अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी संजय चौबे, हेड एलपीजी वेस्ट व नागराज, महाराष्ट्र व गोवा एलपीजी राज्यप्रमुख यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमासाठी दिग्विजय गॅस एजन्सीचे पार्टनर उदयसिंह काका देशमुख, सौ सुषमा वहिनी देशमुख, राजवर्धन देशमुख व राजगौरी वहिनी उपस्थित होत्या. या पुरस्कारामुळे दिग्विजय गॅस एजन्सी व त्यांच्या कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.